seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या झारखंड छत्तीसगडच्या दिशेने एक कमी दाबाचं क्षेत्र सरकतंय, ज्याचा विदर्भावर थोडाफार परिणाम होण्याची शक्यता आहे आणि या कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मी कालपर्यंत दिलेल्या अंदाजामध्ये सातत्याने एक गोष्ट म्हटलेलं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प निर्माण होतं आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होतं आहे. त्या दिशेने कमी दाबाचे क्षेत्र देखील निर्माण होत आहेत. परंतु आत्तापर्यंत म्हणजे मला अपेक्षित बदल अरबी समुद्रात होत नव्हता आणि आज मात्र मला तो बदल होताना दिसतोय. त्यामुळे कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण भविष्यात वाढण्याकरता अनुकूल अशा प्रकारचे बदल अरबी समुद्रात होऊ लागले आहेत. स्कायमेटच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचा जोर आहे. इतरत्र हलक्या स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. 3 तारखेला पूर्व विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण राहील. 4 तारखेला देखील पूर्व विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरणाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. 5 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. त्यामुळे कोकण आणि विदर्भातील पाऊस उघडणार नाही, मात्र इतरत्र थोडं पावसाचा जोर कमी अधिक असेल. स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडेल. तीच परिस्थिती आपण 6 तारखेला बघतो. कोकण थोडं उत्तर महाराष्ट्रात पाऊस वाढेल आणि विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. 7 तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरण दिसतंय. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता 7 तारखेला आहे. 8 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम सरी सर्वत्र, तर विदर्भ आणि कोकणात अधिक पावसाचं वातावरण आहे. 9 तारखेलाही विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 10 तारखेपर्यंत तरी विदर्भ कोकणातच पावसाचा वातावरणाचा अंदाज आहे. सर्वांच्या मनात एक प्रश्न असेल तर मग मराठवाडा आणि उर्वरित भागात पाऊस कधी सुरू होणार आहे? तर एक 13 तारखेला मराठवाड्यात विदर्भाबरोबर पावसाचं वातावरण दिसतंय. 14 तारखेलाही आहे आणि 15 तारखेलाही आहे. मात्र आता मला सर्वात मोठा बदल हा 15 तारखेनंतर हवामानात बदल होतील आणि दक्षिण भारत, उर्वरित महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज राहील. आज 2 तारखेला विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकणात आज जोरदार मान्सून सरी होतील. उद्या सर्वदूर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणात जोरदार सरी आहेत.
4 तारखेला केवळ कोकणात पावसाचा अंदाज आहे. GFS मॉडेलनुसार विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण 5 तारखेला आहे. 6 तारखेला विदर्भाच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 7 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाचा जोर राहील, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहू शकतो. 8 तारखेला थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने पावसाचा जोर वाढेल. कोकणात पाऊस सातत्याने चालू राहणार आहे. कोकणात पाऊस आहे, इतरत्र पावसाचा जोर कमी आहे. 10 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत GFS मॉडेलने दिले आहेत. कोकणातही पावसाचा जोर वाढेल. 11 तारखेपासून हवामानात थोडा बदल होण्याची शक्यता आहे. थोडं कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण अधिक वाढत आहे आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढत आहे. महाराष्ट्रासाठी हे शुभ संकेत आहेत. महाराष्ट्रासाठी सर्वाधिक उपयुक्त अशा प्रकारचं ECMWF model आहे. याचा अंदाज महाराष्ट्रात जास्त जुळतो. आज देखील मराठवाडा, पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. मात्र हा पाऊस सर्वदूर होणार नाही, भाग बदलत होईल. 3 तारखेला विदर्भ कोकणात पावसाची शक्यता आहे. 4 तारखेलाही विदर्भ कोकणात पावसाची शक्यता आहे. 5 तारखेलाही विदर्भ कोकणात पावसाची परिस्थिती आहे. 6 तारखेला मात्र मध्य प्रदेश, गुजरातवर असलेल्या कमी दाबामुळे संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. 7 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी असेल. कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 8 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 9 तारखेपासून पुढे पावसाचं वातावरण कमी होत आहे. या मॉडेलने 13 तारखेपासून हवामानात बदलाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे पुन्हा 13 तारखेनंतर महाराष्ट्रातील हवामान पावसास पोषक बनायला सुरुवात होईल. या मॉडेलचा आपण एकत्रित अंदाज जर बघितला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होत राहणार आहे. कोकणात पावसाचा जोर राहील आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहील असं दिसतंय. आजही महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होईल. आज छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागात पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहे. उद्या देखील कोकणात पावसाची सरी कायम राहतील. महाराष्ट्रात भाग बदलत बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, भंडारा, गोंदिया भागात पावसाची अंदाज आहे.
4 तारखेला देखील मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. कोकणात जोरदार सरी राहतील. कोकणात जोरदार पावसाचा अंदाज 5 तारखेला आहे. 6 तारखेला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 7 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेलाही पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहील. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातही विरळ सरींची शक्यता आहे. 9 तारखेला दक्षिण कोकण आणि थोडं मराठवाड्याच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. जुलैचा दुसरा आठवडा मात्र कमी पावसाचा राहण्याची शक्यता आहे. सारांश सांगतो. आपल्याला एक लक्षात घ्यायचं की जुलैमध्ये पावसाचं वातावरण हे कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भात असतं. यावर्षी मात्र पहिल्या आठवड्यात हे वातावरण कायम राहील. दुसऱ्या आठवड्यात मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. निसर्गापुढे आपण अतिशय तोटके आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये जो हवामानात बदल होईल तो आम्ही सादर करायचा प्रयत्न करतो. परंतु फार समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण दुसऱ्या आठवड्यात सध्या दाखवलं जात नसलं तरी देखील एक आशाचा किरण म्हणजे 13 तारखेपासून हवामान बदलणार आहे आणि त्यामुळे जर दोन्ही समुद्रात सकारात्मक बदल झाले तर दुसरा आठवडा देखील पाऊस घेऊन येऊ शकतो, कारण अरबी समुद्रातील बदल आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतोय यावर आपण लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.